नमस्कार मित्रांनो, आज आपण अनुभवणार आहोत धाराशिव जिल्ह्यातील येरमाळा येथील श्री येडेश्वरी मंदिरात साजरा होणारा शारदीय नवरात्र महोत्सव. श्री येडेश्वरी देवीचे मंदिर धाराशिव जिल्ह्यातील येरमाळा या गावाजवळ वसलेले आहे. हे मंदिर एका डोंगरावर आहे, जवळजवळ 350 ते 400 फूट उंचीवर. भक्तांना देवीच्या दर्शनासाठी 200 ते 204 पायऱ्या चढाव्या लागतात. मंदिराची वास्तू हेमाडपंथी शैलीतील आहे. मजबूत दगडी स्तंभ, दगडी फरशी आणि शिल्पकलेची अप्रतिम उदाहरणे येथे दिसतात. येथील देवी येडेश्वरी किंवा येडाई म्हणून प्रसिद्ध आहे. लोककथेप्रमाणे राम वनवासात असताना पार्वती मातेने सीतेचं रूप धारण करून राम यांच्या समोर प्रकट झाली. रामाने तिला पाहून विचारलं, "तू का आई?" त्यावर देवीला येडाई हे नाव प्राप्त झालं आणि पुढे येडेश्वरी म्हणून ती ओळखू जाऊ लागली. गर्भगृहात देवीची मूर्ती अत्यंत सुंदर अलंकारांनी सजलेली आहे. डोक्यावर मुकुट, नथ, गळ्यात माळ आणि संपूर्ण मूर्ती शेंदुराने अभिषेकलेली. देवतेसमोरच चांदीची परशुरामाची मूर्तीही आहे. शारदीय नवरात्र सुरू होताच मंदिरात घटस्थापनाही केली जाते. कलशस्थापना, देवीची विशेष पूजा, मंत्रोच्चार, आरती आणि दीपप्रज्वलन याने वातावरण पवित्र होते. मंदिर फुलांनी सजवलेले असते. दिव्यांची रोषणाई केली जाते आणि भक्तांसाठी खास व्यवस्थाही केली जाते. नवरात्राच्या प्रत्येक दिवशी सकाळी कुमकुम, अक्षता, फुलं अर्पण करून देवीची आरती केली जाते. संध्याकाळी भजन, कीर्तन आणि सामूहिक आरतीने वातावरण भक्तिमय होते. दररोज देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. शैलपुत्रीपासून सिद्धिदात्रीपर्यंत मंदिर परिसरात सतत जय येडेश्वरी माता या जयघोषाने गजर होत असतो. या काळात मंदिरात येणाऱ्या भक्तांचा उत्साह अपार असतो. पायऱ्या चढताना येणारा थकवा गर्भगृहात पोचल्यावर देवीच्या दर्शनाने क्षणात दूर होतो. फुलांचा सुगंध, आरतीचे मंत्रोच्चार, ढोलताशांचा गजर आणि देवीच्या मूर्तीवरील दैवी तेज या सगळ्यामुळे वातावरण भारावून जाते. नवरात्र महोत्सवामुळे गावात एकात्मतेचे आणि आनंदाचे वातावरण तयार होते. स्थानिक व्यापारी, विक्रेते, यात्रेकरू एकत्र येऊन उत्सवाची रंगत वाढवतात. भक्तांसाठी अन्नदान, पाणीपुरवठा, निवास व्यवस्था अशा अनेक सोयी उपलब्ध करून दिल्या जातात. अशा प्रकारे येरमाळा येथील येडेश्वरी देवीचा नवरात्र महोत्सव हा केवळ धार्मिक कार्यक्रम नसून श्रद्धा, संस्कृती आणि एकात्मतेचा सोहळा आहे. या महोत्सवात देवीच्या आशीर्वादाने भक्तांना आत्मिक शांती, ऊर्जा आणि समाधान लाभते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.